माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज ह्यांनी कलेजी आणलेली आहे, तर मी इथे ना कलेजी बनवत आहे, तर कलेजी फ्राय बनवत आहे. तर इथे ना हे बघा, ही कलेजी आणली आहे पन्नास रुपयाची पाव किलो. आणि इथे ना गॅसवर मी ठेवलेला आहे पॅन, ह्याच्यात आता तेल टाकणार आहे मी. ह्याच्यात ना मी हे टाकणार आहे. ह्याच्यात सर्व कलेजी टाकून घेतलेली आहे तेलामध्ये. आणि ह्याच्यात ना टाकताना थोडं हे, हे टाकायला पाहिजे व्यवस्थित, कारण ते अंगावर उडतं फटफट करून. छान असे हे फ्राय करून घ्यायचे चांगले शिजेपर्यंत. ह्याच्यात मी आता थोडंसं मीठ टाकणार आहे. ठेवून ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकून घेतलं आहे मी ह्याच्यात. आता थोड्या वेळाने मसाले टाकायचे आहेत आपल्याला. मसाले मी टाकून घेतलेले आहे, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि धनिया पावडर वगैरे आणि चिकन मसाला. आणि ते परतून घ्यायचं आहे आपल्याला छान असा. मी वाटण काढून घेतलेलं आहे. इथे कांदा घेतलेले आहे चार, आणि इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि आलं, अद्रक, लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. इथे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. हे मला ह्याला चिकनला लावायला आणि चिकन फोडणीला देणार आहे तेव्हा पण टाकायला मला ही पेस्ट ही वापरणार आहे. आणि ना थोडंसं सुकं बनवणार आहे चिकन, तुम्हाला दाखवते चिकन. तर इथे ना एक किलो चिकन आणलेलं आहे मी आणि हे व्यवस्थित ह्याला मीठ आणि लिंबू लावलं आहे आणि ते लावून ठेवलेलं होतं मी. आता त्याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ असं तीन चार वेळा तरी मी धुवून घेते, कारण ते म्हणजे कापून देतात ते काही व्यवस्थित नसतं चांगल्या याच्यावर लाकडावर वगैरे, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला हे चार पाच वेळा तरी. आणि याच्यातलं जे हे आहे ना ते काढून घ्यायचं आपल्याला, हे असं ते मी काढून घेणार आहे. चला तर मी हे साफ करून घेते.
माझं रडतोय आणि त्याला आता रेडी करणार आहे. होय ना बाबू? हश हश स्माइल कर. त्याच्या पप्पांनी आज त्याला आंघोळ घातलेली आहे आणि चला आता त्याला रेडी बनव रेडी करते कपडे वगैरे घालून. माऊ ना सरळ आंघोळ करून गुड बॉय झाला. इकडे बा, आंघोळ करून गुड बॉय झालेला आहे, बघू शकता. हाय कर, हाय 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 कर, हाय. गुड बॉय आहे ना तू? गुड बॉय आहे तू? गुड बॉय आहे? होय होय म्हणा होय. इथे ना वाटण भाजून घेत आहे मी. तर इथे तेलामध्ये कांदा टाकलेला आहे भाजायला. छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. ते इथे कांदा आणि खोबरं मी भाजून घेत आहे गॅसवर. छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस होईपर्यंत. ते चिकन मी मॅरिनेट करत ठेवणार आहे. तर ह्याला मी ना सर्व मसाले लावून घेतलेले आहेत आणि अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट पण लावलेली आहे आणि हे सर्व आणि लिंबू पण लावलेलं आहे. हे सर्व लावून आपल्याला निदान अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, म्हणजे ते छान लागतं, त्या सर्व पीसेसना चव लागते त्याची. चला तर मग ह्याला अर्धा तास मी मॅरिनेट करायला ठेवते. आणि कांद्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे आणि अद्रक लसूण आणि मिरचीची वेगळी पेस्ट बनवून घेतली होती. ती मी चिकनला लावली आहे थोडी आणि थोडी मी जेव्हा मी चिकन फोडणीला घालणार आहे त्याच्यात टाकणार आहे. तर चला मी तुका तुम्हाला दाखवते की चिकन कसं बनवते ते. तर ना सगळ्यात आधी ना मी इथे ना चिकनचं सूप बनवणार आहे. चिकन बनवायच्या आधी ना थोडंसं ना सूप बनवणार आहे चिकनचं. तर आम्ही मी कोकणातली आहे, तर मी ना आमच्या इकडे आमच्या इकडे ना कोक हे चिकनचं ना सूप बनवतात, ते कसं बनवतात ते तुम्हाला दाखवते. चला तर ते इथे मी तेल टाकलेलं आहे. तेलात ना तेजपत्ता टाकणार आहे आणि थोडंसं कांदा टाकायचा आहे. थोडीशी याच्यात मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे चवीपुरती. ऑलरेडी मी थोडंसं ते चिकनला ना अद्रक लसूणची पेस्ट लावलेलीच आहे. तर इथे फोडणीसाठी मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे.
इथे ना मी मसाले टाकून घेतलेले आहे, अंबारी लाल तिखट आणि चिकन मसाला. ऑलरेडी मी थोडंसं लावलेलं होतं चिकनला, त्याच्यामुळे जास्त नाही टाकलं. आणि सूप ना मला थोडंसंच बनवायचं आहे त्यांच्यापुरतं, तर त्याच्यामुळे ना थोडंसं टाकलेलं आहे. तर ह्याच्यात ना मी चिकन टाकून घेणार आहे. तर ह्याच्यात मी आता ना चिकन टाकलेलं आहे, आता ते परतून घेणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे आणि याच्यात पाणी टाकणार आहे. मग झालं सूप तयार. शिजवून घेणार आहे चांगलं चिकन शकता. आणि आता ते व्हायला आलेलं आहे. आणि एका साईडला ना मी जिरा राईस बनवायला ठेवलेला आहे, कारण जिरा राईस ना चिकन बरोबर खूप छान लागतो. तर तुम्हाला दाखवते, ते बघू शकता इथे मी जिरा राईस लावलेला आहे. आता ह्याला शिजवायला ठेवणार आहे. तर ना माझ्याकडनं ट्रायपोड नाही आहे, तर व्हिडिओ शूट करायला थोडासा प्रॉब्लेम होतो, पण तरी पण आणि माईक पण नाही आहे, तर आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होत असेल तुम्हाला, पण मी काहीच करू शकत नाही आहे. आवाज पण तेवढाच येणार आणि हे पण नाही आहे माझ्याकडे, ट्रायपोड पण नाही आहे. तर बघूया थोड्या दिवसांनी घेऊ आम्ही ट्रायपोड. तर त्याच्यामुळे मला ना व्हिडिओ ना इथे व्यवस्थित शूट करता येत नाही, असं धरून धरून पकडून पकडून मला व्हिडिओ शूट करावं लागते. तर बघूया आता कधी घेणं होतं आहे. तर आता एका साईडला ना जिरा राईस लावलेला आहे आणि एका साईडला सूप, तर रेडी होत आहे ते दोन्ही पण. तर आता ना मी चिकन बनवणार आहे, ते मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे, कारण मॅरिनेट केल्यावर छान लागतं चिकन. तर थोडा वेळ ते हो होणार आहे, त्याच्यानंतर मी चिकन तया बनवणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे मी कशी बनवते ते दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. आता ना माझं म्हणजे मी फ्रेश वगैरे झालेले आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि चिकन बनवायचं बाकी आहे, बाकी सर्व काही झालेलं आहे, भात वगैरे झालेला आहे आणि सूप केलं होतं ते खाऊन पण झालेलं आहे. तर आता चिकन बनवणार आहे, तर ते दाखवते तुम्हाला की माझी पद्धत कशी आहे चिकन बनवायची. तर चला तर मी तुम्हाला दाखवते. हाय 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 हाय, याची दिवसभर मस्ती चालू राहते. तो सर्वांना हाय बनत आहे. हाय टाटा कर, टाटा टाटा. हां, काय करतो तू? ओले ओले पलशील पलशील. ह्याची मस्ती चालू राहते दिवसभर, याचं काय ना काय चालूच राहतं, हा शांत बसत नाही. पण हा आहे म्हणून जरा ना खूप छान वाटतं, म्हणजे दिवस कसं जातो निघून तेच समजत नाही माझं हे पिल्लू असल्यामुळे. तर घरात मुलं असली ना का खरंच खूप छान वाटतं. तर चला तुम्हाला दाखवते की मी चिकन कसं बनवते ते.
ठेवले ठेवलेली आहे आणि ना कढईत ना मी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे. तर तेल आधी तापू द्यायचं आहे, ते थोडं ताप तापायचं बाकी आहे. मी कांदा तेलात मी कांदा टाकणार आहे आणि तो परतून घ्यायचा आहे. म्हणजे ही माझी पद्धत आहे, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी राहते. आमच्याकडे आम्ही असं बनवतो. हा कांदा ना थोडा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता ना कांदा परतवून झालेला आहे आणि ह्याच्यात मी ना जी अद्रक लसूणची पेस्ट राहिलेली ना ती ह्याच्यात टाकून घेणार आहे आणि ती पण परतून घ्यायची आहे. आणि ना ह्याच्यात ना आता मी सर्व मसाले टाकणार आहे, म्हणजे लाल तिखट, हळद, चिकन मसाला, धनिया पावडर वगैरे सर्व टाकून घेणार आहे आणि चिकन टाकून सर्व मिक्स करून घेणार आहे. त्याच्या आधी मी चिकनला थोडे मसाले लावून घेतले होते, त्याच्या अंदाजाने मी ह्याच्यात मसाले टाकणार आहे. ते वाटण जे बनवले आहे ना ते ह्या मसाल्यांमध्ये टाकून घेत आहे. बघू शकता कसा छान कलर आलेला आहे. चांगले परतून घ्यायचे, हे वाटण सगळं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे चांगलं, तर त्याची चव खूप छान लागते. तर आधी आपण भाजून घेतो चार पाच मिनिटं ते वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याचं चिकन ॲड करायचं आहे. ते मगाशी तुम्हाला सांगायला विसरली, विसरली म्हणजे मी वाटण टाकायला विसरली होती, तर तुम्ही बरोबर टाकलं टाकू शकतो. आता हे चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता इथे छान अशी हे तेल सुटलेलं आहे या वाटणाला. आता याच्यात मी ना जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं ते ॲड करणार आहे. आणि ह्याच्यात ना तुम्ही चिकनमध्ये ना शक्यतो गरम पाणीच ॲड करा, म्हणजे त्याची चव ना एकदम भारी लागते. तर चला तर ह्याच्यात ना चिकन ॲड करते मी. तर हे जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते मी ह्याच्यात टाकत आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मला एका हाताने काय मिक्स करता येणार नाही, तर मी तुम्हाला दा मिक्स करून तुम्हाला दाखवते. ना मी चिकन टाकून घेतलेलं आहे आणि ना हे ना चिकन आपण ना थोडंसं थोडा वेळ ताट ठेवून ना त्याच्यावर पाणी ठेवून ना आपण शिजवून घेणार आहोत. नंतर प्या पाणी ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. थोडंसं असं शिजलं ना का चव पण छान लागते. तर इथे ना साईडला ना मी सुकं चिकन बनवत आहे. तर थोडंसं चिंज पातळबरोबर सुकं चिकन छान लागतं, तर म्हणून मी थोडंसं सुकं चिकन बनवत आहे. तर ह्याच्यात काय नाही टाकलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, बाकी मसाले वगैरे टाकून असंच थोडंसं सुकं बनवणार आहे. इथे चिकन छान तयार झालेलं आहे, इकडे शिजत आहे आणि इथे आहे पाहू शकता. तर आता ना जेवण देत आहे मी मिस्टरांना, त्यांना जायचं आहे ड्युटीला. इथे मी घेतलेला आहे जिरा राईस, सुकं चिकन आणि हे चपाती आहे आणि हे रस्सा चिकन आहे. तर जे व्हेज खा नॉनव्हेज खातात त्यांनी या जेवायला. तर चला तर मग जेवून घेते मी आता. किती छान दिसते बघू शकता. तर असा होता माझा आजचा व्लॉग, तुम्हाला कसा वाटला? तर आज ना पूर्ण दिवस धावपळीत गेला. तर दुपारी यांना पटकन जेवण करून द्यावं लागलं, कारण ना हे चिकन घेऊन आले आणि मला नंतर बोलले की मला सेकंडला जायचं आहे. तर मग मी घाई गडबडीत त्यांना पटपट पटपट करून दिलं. तर सगळ्यात तुम्ही बघ बघितलं की मी सूप बनवलं चिकनचं, भात लावला, वाटण केलं, पोळ्या केल्या आणि नंतर चिकन बनवलं. एवढं सर्ग सगळं करून त्यांना मी जेवण दिलं. आणि आज ना आजचा दिवस हा असाच गेला आणि खूप दिवसानंतर चिकन आम्ही खाल्लं आणि खूप छान पण झालेलं, एकदम टेस्टी झालेलं. तर मी असंच बनवते चिकन, कधी कधी मन मनाला वाटलं तर वेगळ्या पद्धतीने पण बनवते. तर तुम्ही कसं बनवता चिकन कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तर आणि भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि तुमचा दिवस कसा गेला ते पण सांगा आणि स्वतःची काळजी घ्या.